नमस्कार मंडळी, लग्नाचं तोरण बांधलं आहे, म्हणजे नुकतंच लग्न झालेलं आहे, त्या घरात आलो आहे. मित्रांनो, त- तीन चार दिवस झाले ह्या घरात एक आनंद उत्सव लग्न झालेलं आहे. तर लग्न झालं त्याच्यानंतर ह्याच दरवाजात उखाणा घेतला गेला आणि तो महाराष्ट्रभर व्हायरल झाला, मी म्हणजे जगभर व्हायरल झाला. हेच ते घर कोणी घेतला ते तुम्हाला माहिती आहे, पण त्यांची एक दुसरी बाजू आणि ती बाजू खूप कमी लोकांना माहिती आहे. मित्रांनो, ही बाजू उखाणा घेणारे होते पैलवान रोहन मांजरे, दावडी, तालुका खेड, जिल्हा पुण्याचे आहेत. मित्रांनो, हे त्यांचं कुस्तीतलं करिअर, कुस्तीतलं करिअर आहे पाच ते सहा वर्षाचं. ह्यात एक चांगल्या पद्धतीनं यश मिळवलेलं आणि अनेक स्वप्न पुढे बांधून हे पैलवान प्रवास करत होते. आणि काय काय गोष्टी कशा झाल्या हे सगळं आपण त्यांना विचारूयाच. पण आपण म्हणू की कुस्तीतील मल्ल प्रेमाच्या आखाड्यात मात्र चीत झाली. कसे झाले, काय झाले हे सगळं जाणून घेऊया त्यांच्याकडून. या माझ्याबरोबर. खरं प्रेम हे संधीत नसतं, तर ते अडचणीत असतं.
मी स्वाती संदीप मांजरे, रोहनची आई आहे. हे रोहनचं प्रेम प्रकरण हे त्याचं बारावीत असताना आम्हाला कळलं. हे हे त्यावेळेचं फक्त एक मुलांचं आकर्षण असतं, पण ज्यावेळेस मुलं स्वतःच्या भविष्याचा विचार करतात ते आईवडिलांच्या संमतीने वगैरे करणं किंवा त्यांच्या कानावर घालणं हे गरजेचं असतं. हे आता कसं रोहनचं नशीब एकतर त्याला देव देवी साथ किंवा लो रोहनचं नशीब चांगलं म्हणून सेजलची त्याला साथ भेटली आहे. हे असं प्रत्येकाच्याच बाबतीत होतं असं शक्य नाही आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने जरी केलं तरी ते आईवडिलांना सांगणं पण गरजेचं आहे. त्यात तुमच्या आईवडिलांच्या आवडीवर असणं, आईवडील जे करतात त्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठीच विचार करतात. त्याच्यामुळं आईवडिलांपासून कुठलीही गोष्ट लपवून ठेवू नये. आता हे आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण कसं की रोहनच्या नशिबाने त्याची साथ दिली नाही, मध्येच त्याचा अपघात झाला. पण सेजलसारखी मुलगी त्याच्या नशिबात आली, तिने त्याचा हात कधीच सोडला नाही. तिची साथ म्हणजे त्याची खूप मोलाची ठरली आहे आमच्यासाठी आणि ती खरंच तर एक लक्ष्मी म्हणून माझ्यासाठी तर खूपच वरदान आहे. आयुष्यात असं तिने त्याची साथ कधीच न सोडावा किंवा एकमेकांच्या सोबत राहावा हीच माझी हे राहील. आणि आजकालच्या मुलांसाठी मी हाच मेसेज देईल की तुम्ही जे करसाल त्या आईवडिलांना सांगून करा. आईवडील हे तुमचे दुश्मन नसतात, परंतु आईवडील हे तुमचे नेहमीच चांगला विचार करतात. काय असेल ते आईवडिलांना तुम्ही सांगूनच करायला पाहिजे.
मित्रांनो, आत्ता दोन व्यक्तींची चर्चा आहे, त्यातल्या त्यात माझ्या शेजारी बसलेत पैलवान रोहन यांची चर्चा आहे की मित्रांनो, आजकालच्या जगात खरं प्रेम खरं प्रेम हे कवितातून, चित्रपटातून आणि ह्या गोष्टीतून ऐकाय भेटतं. पण आत्ता वास्तवात एक घटना घडली आणि सोशल मीडियावर खूप प्रसिद्ध प्रसिद्ध ते ना नाव झालं आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी जाणण्याची उत्सुकता सगळ्यांना लागू राहिली. तर त्यासाठी मी इथं आलो आहे. तुमचं नाव तर सांगितले, किती वर्ष तालमीत होता ते सांगा.
तालमीला सुरुवातीला मी गावाकडे चालू होतो, आमच्या गा गावातल्या तालमीत चार पाच वर्ष.
हं.
नंतर मामासाहेब मोहोळला कात्रज येथे एक वर्ष होतो तालमीत.
हं. घरी काय पार्श्वभूमी होते कुस्तीची?
घरी माझे वडील एक्सपायर व्हायच्या आधीपासून मी कुस्त्या खेळत होतो.
हं.
पण नववीला असताना माझे वडील एक्सपायर झाले.
हं.
त्यानंतर पण मामांनी माझा सर्व खर्च केला तालमीचा, मामा चुलते त्यांनी.
हं.
नंतर अकरावी बारावी झाल्यानंतर मामांनी मला मग तिकडे पुण्याला तालमीत टाकलं, मामासाहेब मोहोळला.
बरं. ताई तुमचं नाव सांगा.
सेजल मांडेकर.
होय, तुम्ही कुठल्या?
आंबेठाण.
जवळच इथं. बरं, आता अ, तुमची आणि ह्यांची ओळख कशी?
कॉलेजमध्ये.
हां, कॉलेजमध्ये होता, एकत्र वर्गात.
हम्म.
ओळख कोणी केली पहिल्यांदा?
त्यांनी.
काय एका वर्गामध्ये बसायला होतो, हेच बघा बघी हे ते इकडे तिकडे.
त्यांनी केली. हां. हम्म. जे म्हणजे सगळे प्रेमाची सुरुवात ज जसे होते तसे. बरं, आणि प्रपोज कोणी केलं होतं?
त्यांनी.
<laughs> बरं, त्यांनी प्रपोज केलं होतं.
<laughs>
आता कसं आहे, प्रपोज केलं आणि एक प्रपोज झालं, जर दोघांचाही होकार असतो त्यानंतर नवीन स्वप्न आपण रंगवत असतो. आणि साहजिकच तुम्ही लग्नाचं स्वप्न रंगवलं असणार. ह्या दरम्यान ही घटना की अतिशय वाईट घटना आणि त्या घटनेतून दोन्ही हात गमावणं, घटना काय झालेली ते सांगा पहिल्यांदा.
मी किराणा मालाचं दुकान चालू केलं होतं. ती बिल्डिंग चार मजली होती.
हं.
त्या बिल्डिंगच्या वरून एकाने ब्लँकेट टाकलं होतं, ते वायफायच्या वायरला गुंतलं होतं. ते ब्लँकेट काढण्यासाठी मग मी रात्री अकरा वाजता खाली रोड पडला होता ना तिथं शेजारी, तो रोड घेतला.
हं.
त्याच्या माझं मा शेजारीच मागं हाय टेन्शनची वायर होती अकराशे वोल्टची, ती काय माझ्या लक्षात आलं नाही. आणि रॉडचं वजन जास्त असल्यामुळे त्या रॉडचा तोल मागे गेला आणि मग तेच वायरला टच होऊन तो करंट लागला.
बरं. अ, ताई ही घटना तुम्हाला कोणाकडून कळाली होती?
त्या दिवशी त्यांच्या मित्रां म्हणजे मी यांना सारखे कॉल करत होते, ह्यांनी कॉल उचलला नाही. यांच्या दोन तीन मित्रांना मी कॉल केले, त्यांनी पण कॉल उचलले नाही. त्याच्यानंतर तिकडनंच सतीश दादा म्हणून त्यांचा कॉल मला आला. त्यांनी सांगितलं की यांना करंट लागला आहे.
हं.
ते जसं मी ऐकलं तसं मी लगेच यांना भेटायला निघाले. नंतर यांनीच तिकडनं कॉल केला की मी ठीक आहे, नको येऊ, असं तसं सांगितलं.
हं.
मग परत मग मी दुसऱ्या दिवशी गेले यांना भेटायला.
बरं. आता अ, रोहनजी, कळतं आपल्याला की आपले दोन्ही हात नाही आहेत त्यावेळेस अ, म्हणजे तुम्ही क- पैलवान आणि मला वाटतं पैलवानाचं सगळ्यात मोठं अ, शस्त्र असतं हात आणि त्याच्यावर कुस्ती ब बहुतांशी अ, अवलंबून असते. त्या गोष्टी नाहीत. काय वाटलं होतं?
सुरुवातीला तर म्हणजे असं वाटतच नव्हतं की माझ्यासोबत काहीतरी स्वप्न बघतो नाही का आपण, असं म्हणजे एवढं वाईट माझ्यासोबत होऊ शकतं असं वाटतच नव्हतं.
हं.
हॉस्पिटलमध्ये मग सोबत मित्र असायचे कंटिन्यू, घरचे असायचे आणि ही कंटिन्यू सोबत होती ना, म्हणजे मला माहीत होतं ही काय मला सोडून जाणार नाही.
हं.
त्यामुळे म्हणजे जास्त काय असं मी डिप्रेशनमध्ये वगैरे काय नव्हतो, कंटिन्यू मित्रांच्या सोबत असायचे, जास्त काय असं त्रास नाही झाला एवढा.
हं. बरं. वाक्य एक सांगितलं की ताई सोडून जाणार नाही, म्हणजे त- ह्या ताई सोडून जाणार जाणार नाहीत असे ह्यांचे पूर्ण म्हणजे एक विश्वास होता. पण ताई एवढ्या गोष्टी झाल्यानंतर तुमच्या एक वेगळं प्रेशर असणार की की म्हणजे कंटिन्यू हे नातेसंबंध ठेवायचे का मोडायचे, काय आल आलं होतं का प्रेशर, सोशल प्रेशर?
नाही, आता हे चांगलं असताना जसं साथ सोबत राहायचं चाललं होतं आमचं, तसंच फक्त एवढं होतं की आता एवढं सगळं झालं म्हटल्यावरती शेवटपर्यंत निभवायचं ते.
हां. हं. बरं, घरच्यांच्या काय प्रतिक्रिया आली या दरम्यान?
घरच्यांची घरच्यांना माहितीच नव्हतं ते काय.
हां.
आता लग्नाचं ठरलं तेव्हा घरच्या घरचे म्हणजे आता थोडे नाराज होते, नंतर झालं सगळं व्यवस्थित.
हां. बरं. घरच्यांना अ, तुम्ही सांगितलं असेल की अशा अशा पद्धतीनं घरच्यांच्या रिॲक्शनही आले, तुम्ही सांगितले नाराज होते, तरी निर्णय घ्यायचे ह्यांच्याबरोबरच राहण्याचा निर्णय का, ह्यांच्यात काय दिसलं तुम्हाला?
लाल मातीची ताकद,
लाल मातीच ताकद. वा, जिद्द.
जिद्द.
मित्रांनो बघा, पैलवान कधीही वाया जात नाहीत आणि मी म्हणेन प्रेमाच्या आखाड्यात तुम्ही जिंकला.
हां.
आता कसं झालं, तुम्ही तो उखाणा घेतला आणि तो उखाणा ऐकूनच अनेक लोकांच्या जे अंगावर शहारे आले की हे काहीतरी वेगळं आहे, कारण असे उखाणा आम्ही बघितले नाहीत, वास्तववादी उखाणा. तो उखाणा प पहिल्यांदा ऐकवा.
उखाणा तो इलेक्ट्रिक शॉकमध्ये माझे गमावले दोन्ही हात, वाईट वेळ पाहून त्याने कधीच नाही सोडली साथ. सात वर्षांचं प्रेम आमचं, त्यात अनेक संकट आली, विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर मात केली. अपंगत्व पाहून त्याच्या घरच्यांनी नाकारलं, सर्वांच्या विरुद्ध जाऊन त्यांनी प्रेम माझं स्वीकारलं. आजच्या कलियुगात मी खरंच नशिबवान आहे, घरचे नाही म्हणणाऱ्या मुलींसाठी सेजल एक उदाहरण आहे.
सेजल. तर आता सेजलजी मला तुम्ही सांगा, कसं आहे, अं, सगळ्या मुली सेफ झोन बघतात की व्यवस्थित असावं, मुलगा चांगला दिसाय असावा, घरदार व्यवस्थित असावं, असल्यास तिथे स्वीकार करावं. तुम्ही सांगितलं का केलं की लाल मातीची ताकद आहे, पण कुठंतरी भीती असते ना की कसं पुढचं लाईफ होणार, कशा पद्धतीनं सगळं पुढचं आपलं जीवन व्यतीत होणार, ती ही तर भीती असणारच ना.
पैसे काय कधी पण कमावता येतात, सोबत असल्यावरती दोघं एकमेकांचे प्रयत्न असल्यावरती पुढं काय पण होऊ शकतं.
हम्म. वा. पण आता सगळ्यात महत्त्वाचं मला सांगा, ह्या दरम्यानच्या प्रक्रियेत अगदी म्हणजे एकमेकांशी कनेक्ट राहायचे आणि आपण आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगायचे, लग्नही केलेलं आहे तुम्ही, तर ह्या दरम्यान प्रेम म्हणजे काय, काय शिकून गेलं, प्रेम कशाला म्हणायचं, कारण कळू द्या लोकांना, कारण बऱ्याचशा लोकांना प्रेम म्हणजे एक्झॅक्टली नाही, हे जिवंत उदाहरण आहेत. प्रेम कसं असावं, काय सांगाल ताई, कसं प्रेम, प्रेम म्हणजे काय तुमच्या मते ते सांगा मला पहिल्यांदा.
पैसा बघून प्रेम होत नाही.
हम्म, हम्म. बरं, प्रेम म्हणजे काय तरी काय, कुठली भावना आहे? ठीक आहे, एकमेकांना आपण आधार देणं, एकमेकांना अं, आपण अं, वाईट काळात शिकणं.
त्यांच्या वाईट काळात सोबत राहिलं पाहिजे.
वा, तुम्ही काय सांगाल रोहनजी?
प्रेम म्हणजे जे खरं प्रेम म्हणजे जे परिस्थितीनुसार बदलत नाही. तर सुरुवातीला मी पहिलवान होतो, फिटनेस वगैरे चांगला होता, बॉडी होतं, बॉडी होती चांगली.
हम्म.
म्हणजे काहींचं म्हणणं असं पैसे भरपूर असेल तुझ्याकडे, त्यामुळे तुझ्यासोबत आहे.
हम्म.
माझ्या घरची परिस्थिती काही एवढी चांगली नाही, माझ्यापेक्षा ही मोठ्या घरातली.
हम्म.
आणि हिनी म्हणजे सुरुवातीला मी दिसायला वगैरे म्हणजे काही एवढे नव्हतो, पण बॉडी वगैरे चांगली होती.
हम्म.
आणि त्यानंतर पण हात गमावल्यानंतर ती माझ्यासोबत आहे. हेच खरं प्रेम आहे.
हेच खरं प्रेम आहे. आणि तुम्ही दोघांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं आहे खरं प्रेम कसं असावं आणि कशा पद्धतीनं प्रेमाकडं बघावं. पुढं काय ठरवलंय? लग्न झालं, एक टप्पा पूर्ण तुमचा पूर्ण झाला, पुढं क- काय काय ठरवले, कशा पद्धतीनं जाणार आहे? कारण तुमचा खूप मोठा रोल जाणार राहणार आहे आता. हां.
जास्त प्लॅन्स वगैरे काय नाही, कारण आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात त्रास झाले, जे स्वप्न बघितले होते ते काहीच पूर्ण नाही झाले.
हं.
म्हणजे सुरुवातीला जेव्हा लहान होतो एकच स्वप्न होतं की नाही का चांगलं मोठं मै पैलवान व्हायचं, मैदाने गाजवायची हे ते. म्हणजे जिथून खरी पैलवानगी चालू व्हायची, एखादा माणूस कसा फॉर्म धरतो आणि तिथून पुढं हे होतं, त्याच याला माझा ॲक्सिडेंट झाला.
हं.
म्हणजे ते स्वप्न ते काही हे झालं नाही. नंतर असा कधी विचार नव्हता केला की मला शॉक बसेल, माझे हात दोन्ही होतील, तसा तो विचार कधी केला नव्हता, ते पण घडलं आयुष्यात. आणि आत्ता म्हणजे आत्ताचा लेटेस्ट किस्सा की एवढं चांगलं माझ्या आयुष्यात होईल की सर्व महाराष्ट्रात नाव होईल, हे ते सगळे नाही स्टेटसला वगैरे.
कुस्तीत नाही झालं तुमचं नाव, ह्याच्यामुळं खूप झालं.
हा नाही, पण या म्हणजे ते पण हे पण मला माही स्वप्न नव्हतं बघितलं.
हं.
म्हणजे जे स्वप्न बघितलं ते नाही पूर्ण झाले, पण दुसरेच वेगवेगळे काय आयुष्य इकडून तिकडून लय वळणं घेतले उलटी पालटी सगळे.
हं. हं. म्हणजे शेवटी अं, आपण म्हणू कुस्तीतलं नाव नाही झालं, पण जे कुस्तीनं दिलं, जो चिकाटीपणा चिकाटीपणा असणं, जो आपण म्हणू लढ जी लढण्याची वृत्ती, तीच आजारपणात उपयोगी पडली काय?
हा मग लाल मातीच्या कृपेनेच मी जिवंत आहे. डॉक्टरनी तर सांगितलं होतं हात तर काही जगू शकत नाही, नाही का, म्हणजे एका साईडने बॉडी पूर्ण बर्न झाली होती, हात वगैरे, पण फिटनेस चांगला होता.
हं. हं.
डॉक्टर पण म्हणले नंतर नाही बरं झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये होतं त्यावेळेस पहिलं नव्हतं त्यामुळे जमलं म्हणलं, नाही तर दुसरा माणूस जर असता ना कोण तर जागेवरतीच गेला असता, कारण तो करंटच अकराशे वोल्टचा होता.
हं. बापरे. ताई, मी अ, ह्यांना प्रश्न विचारला ते आता पुढं कसं कशा पद्धतीने तुम्ही ठरवले का ह्यांच्याबरोबर चालणं जसं आहे तसं तुम्ही काय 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 करणार आहे?
हां हां.
कारण तुमचा अ, तुम्ही बोलला बोलला की ब्युटी पा पार्लरचा कोर्स झालेला आहे, त्यामुळे पुढं दुक अ, दुकान किंवा त्या संबंधी काय व्यवसाय वगैरे काय?
किराणा मालाचं दुकान आहे यांचं, तर तिथंच बघायचं म्हणजे.
हं. हं, हं, हं. बरं, आता कसं आहे माहिती आहे का, म्हणजे प्रत्येकाच्या जगण्यात अडचणी आल्या, एक एक दार बंद झालं तर दुसरं उघडत असतं. म्हणजे आता अं, आलेला हात आपले गेलेले आहेत, पण बरेचसे लोक म्हणतात की पॅरा ऑलिम्पिक आहेत, पॅरा गेम्स आहेत, त्या दृष्टीनं तर खेळाडू तुमच्यातला जिवंतच आहे, त्या दृष्टीनं प्रयत्न करणार आहात का?
हा प्रयत्न करणार आहे.
त्याची अजून काही जास्त आयडिया नाही आम्हाला, पण आता सगळे ह्या गोंधळातून निवांत झाल्यानंतर मग ते करणार आहे आम्ही ट्राय तिकडं.
हम्म. हम्म. बर, आता व्यायाम काय करताय? दोन्ही हात म्हणजे नाहीत, पण बाकी व्यायाम काय?
व्यायाम मी जिकडे राहतो ना आत्ता तिथं वरतीच आमची तालीम आहे, आमच्या गावातली तालीम.
हम्म. हम्म.
मग त्या मुलांसोबत ग्राउंडवरती रनिंग, फुटबॉल खेळणे असे म्हणजे अदर ॲक्टिव्हिटी चालू असते ग्राउंडवरच्या.
हम्म. बर, तुमचं वय किती?
माझं आता बावीस.
तुमचं बावीस.
बावीस.
तरुण आहात आणि मी म्हणेन की आयुष्यातलं असं म्हणू की आपण एक नवीन दार उघडले आणि त्या दारात नक्की पुढं आनंदच आनंद आहे, कारण एकमेकांवर प्रेम करताय आणि असंच करत राहावा आणि असंच अ, नाव कमवत राहावा असं आपण अ, प्रार्थना करू. कोणाला काय बोलायचे का ह्या दरम्यान? कारण काय होतं माहिती आहे का, प्रेम हे फक्त काय काय वेळेस रूपावर बघितलं जातं, पैशावर बघितलं जातं, परिस्थितीवर बघितलं जातं. ताई, तुम्ही काय सांगाल? अनेक मुली बघतात तुमच्याकडे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, काय सांगाल?
मुलींना पैसा बघून प्रेम करू नका. चांगला जोडीदार असेल त्याच्यासोबत राहून पैसा कमावता कधी पण येऊ शकतो.
हं.
त्याच्यासोबत खंबीरपणे त्याच्या पाठीमागे साथ द्या.
बरोबर. तुम्ही काय सांगाल?
कोण मी?
हां, कारण काय माहिती आहे का, प्रेम असणं एक वेगळी गोष्ट आहे, पण अ, ते निभावणं आणि ते लग्नापर्यंत नेणं हे खूप अ, मोठं काम आहे आणि ते तुम्ही केलेलं आहे. तर काय सांगाल? तुमच्या वयाची भरपूर तरुण अ, मुलं बघतात.
आता माझं नशीब भारी की मला सेजल भेटली. तर प्रत्येकाचं जास्तचं नशीब कोणाला कशी पोरगी भेटते, काय कशी तिची वागणूक आहे काय, बाकी काय जास्त
हं. उखाणा लि- लिहिला होता का असं मनातून तयार केला? लिहिलेला काय?
उखाणा आहे ना, आता माझ्या तालमीतले हे बारीक भाऊ आहे माझे सतीश भूषण म्हणून, त्यांना सुरुवातीपासून माझे माहीत होतं ना सेजल आणि मी, त्यांनीच उखाणा तयार केला होता की दादा तू वहिनीसाठी हाच उखाणा घ्यायचा.
हं.
त्या त्या दोघांनीच मला उखाणा तयार करून दिलता.
हां. उखाणा म्हणण्यापेक्षा तुमच्या आयुष्याचं ते स्वगतच होतं, काय झाले आणि मी काय केलेलं आहे. मला वाटतं उखाणापेक्षा वास्तविक स्थिती तुम्ही मांडली, त्यामुळं महाराष्ट्राला हे खूप अ, जवळची वाटली आणि अख्ख्या महाराष्ट्रात त्यामुळे तुमचं कौतुक होतंय, दोघांचं कौतुक होतंय. आता तुम्ही सांगितलं कुस्तीपटू, बरं अजून काय काय गोष्टी आहे? शेती किती एकर आहे?
शेती दोन एकर.
दोन एकर आहे.
हम्म.
बरं, शेतात काय असतं?
शेतात तेच कांदे, बाजरी, उन्हाळ्याची तरकारी चालू असते.
हं. बरं, परिवारात कोण कोण आहे?
परिवारात वडील एक्सपायर झालेत, बहीण, मी, आई आणि आता बायको आणि चुलते, दोन चुलते, आजी.
हं. बायको. हं, होय. अ, आता ग घरच्यांशी बोलणं झालं ना आत्ता या दरम्यान, घरचे काय म्हणतात?
काही नाही.
काय नाही, आनंद आहेत. बरं, आता हे तर झालं सगळं अ, कुटुंब. बरं, अजून काय तुम्हाला नाद आहे ह्याच्या व्यतिरिक्त?
त्या व्यतिरिक्त अजून बैलगाडा शर्यत एक, हा आम्हाला दोघांना पण त्याची आवड आहे.
होय, ह्यांना बी आवड आहे.
आमचं हा त्यांच्या घरी पण बैल आहे आधी.
बरं, मी विसरलो होतो मित्रांनो, मी बसलो आहे खेड तालुक्यात आणि खेड तालुका म्हटलं की महाराष्ट्रातील सगळ्यांचा लाडका बैल, बैलगाडी क्षेत्रातील ते <clears throat> देव मान्या, मान्याची आठवण बघा ह्या व्हिडिओ ती अ, घेतल्याशिवाय जमणार नाही. तालुक्याची शान, पुण्याची शान, त्यामुळे बैलगाड्याचा नाद असणारच. कुठली कुठली बैल आवडते ताई तुम्ही सांगा, त्यांना नंतर विचारतो.
बकासूर,
बकासूर आवडतो. अजून इथली कुठली आवडतात घाटातली?
मग
मथुर.
मथुर. आणि इकडची बैल कुठली?
आमच्या इकडे गावातच लक्ष आहे.
लक्ष आहे. हो, मांडेकरांचा लक्ष आहे.
मांडेकरांचा.
मी तर वा. तुम्हाला कुठले आवडतात?
मला सध्या तरी कोणता आहे रे भुसा ट्रेंड? ओम्याच सध्या. ओम्या, अजून निलेश काळे यांचा जलवा.
हम्म. झालं. आणि अरे बैलगाड्याचा बी नाद आहे. ह्यांच्याकडे बैल आहेत का?
हा, यांच्या घरी बैल आहे की.
होय. आणि आपल्या इकडे बैल आहेत का?
नाही, आमच्याकडे नाही. मी मामाकडेच सुरुवातीपासून, घरी वडील नसल्यामुळे काही नाही.
हां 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 हां. बरं चालेल, चला मग एक अ, घ्या खूण आणि तयार करा दोघांनी आणि तुमच्या नावावर गाडी पळवा.
हा,
<laughs>
नक्कीच भविष्यात.
मित्रांनो बघा, ह्यांची छोटीशी मुलाखत घेतली. ह्यांचा संसार सुखाचा समाधानाचा हो असं आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि खरं प्रेम कसं असावं ते सांगितले आहे. प्रेमाच्या खूप व्याख्या केलेत, खूप लिखाण केले, खूप चित्रपट आलेत, पण एक वेगळी स्टोरी आपल्या आजूबाजूलाच घडते, तेही अगदी आपण म्हणू की अशा पद्धतीनं घडते की सगळं अचानक घडून एकमेकांचा स्वीकार केला जातो. तर मला वाटते प्रेम म्हणजे स्वीकार, आणि कसल्याही स्थितीत आपल्या लाईफ पार्टनरचा, आपल्या पार्टनरचा स्वीकार करणं महत्त्वाचं आहे. दादा, मी शेवटचं फक्त विचारतो आणि थांबतो. अ, ह्या दरम्यान आता नुकतंच लग्न झालेलं आहे, मग कुठं फिराय वगैरे कुठं जाणार?
हां. नाही, त्याचे काय अजून <laughs> प्लॅन्स नाही काय.
ताई कुठं जायचे का नाही?
मनालीला.
मनालीला जायची.
<laughs>
चालेल, तर न्या मग त्यांना मनालीला न्या आणि तुम्हाला शुभेच्छा.
नाही ना.
धन्यवाद.